आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. सुप्रिया सुळे' पहिल्या महिला मुख्यमंत्री होत असतील तर अजित पवार पाठिंबा देणार का? राज्याच्या राजकारणात मागील काही वर्षांपासून अनिश्चित अशा राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. महाविकास आघाडी सरकार गेल्यानंतर राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले. यात अजित पवारांनी 40 आमदारांना सोबत घेऊन महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेतला. यानंतर राज्यात सध्या विधानसभा निवडणुका होत आहेत. त्याआधी महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होईल याबाबत जोरदार चर्चा सुरू आहेत. अशातच महाविकास आघाडीतील शरद पवार गटाकडून खासदार सुप्रिया सुळे यांचं पहिलं नाव समोर येतंय. त्यावर राष्ट्रवादी शरद पवार गटानंही प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे राज्यात नवे राजकीय वादळ येणार का त्याची चर्चा आता सुरू झाली आहे. राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर शरद पवार गटानं थेटपणे शिंदे गटावर टीका केलेली नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिंदे गट महायुतीतून बाहेर पडत ते शरद पवारांना साथ देतील. त्यात अजित पवार देखील आपल्या सर्व आमदारांना सोबत घेत पुन्हा पवारांकडे परततील अशी चर्चा राज्याच्या एका कोपऱ्यात सुरू झाली आहे. यात शिवसेना शिंदे गट आणि शरद पवार गट 2.5 वर्षांसाठी मुख्यमंत्री बनवतील आणि त्यात सुप्रिया सुळे या राज्याच्या पहिल्या मुख्यमंत्री होतील अशी माहिती समोर येते आहे. राज्याच्या पहिला महिला मुख्यमंत्री सुप्रिया सुळे तुम्हाला आवडणार का? तिचा इंटरेस्ट राज्याच्या राजकारणात नसून संसदेच्या राजकारणात आहे. शेवटी लोक काही मागण्या करतील, परंतु आमच्या पक्षांमध्ये विधानसभेचे सदस्य आहेत, ते सर्व एकत्र बसून याबाबत निकाल घेतील. त्याआधीच मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा करणं याला अर्थ नाही अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी केली आहे. दरम्यान सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होणार असतील तर अजित पवार त्यांना पाठिंबा देणार का? यावर रोहित पवार म्हणाले की सुरुवातीला महाविकास आघाडीचे 155 ते 160च्या आसपास जागा मिळतील असं वाटत होतं, परंतु पवार साहेबांच्या सभा, उद्धव ठाकरेंच्या सभा, राहुल गांधी यांच्या सभांना गर्दी पाहून हे चित्र वेगळं दिसतंय. आता आम्हाला असं वाटायला लागलंय की महाविकास आघाडीचे जवळपास 180 आमदार निवडून येऊ शकतात. यात आम्हाला 144चा आकडा पार करावा लागतो, तो आम्ही पार करू. त्यामुळे आम्हाला असं वाटत नाही की आम्हाला कुणाची गरज पडेल अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिली आहे.